नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण GCC-TBC 30 word per minute या परीक्षेच्या संदर्भाने MCQचा विचार करत आहोत. आपण मागील व्हिडिओपासून MCQसाठी स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि या प्लेलिस्टमधील हा दुसरा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर का तुम्ही मागील व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो देखील एकदा पाहून घ्या आणि काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण त्यावरती देखील एक स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येऊयात आणि अधिक वेळ न लावता आपण सुरू करूया लगेच प्रॅक्टिकली हे प्रश्न पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिलाच प्रश्न आहे, डॅश डॅश हे एक ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचं उदाहरण आहे. लिनक्स, OS आणि कंपायलर या गोष्टी काही ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये येत नाहीत, मात्र वर्ड प्रोसेसर हा एक आपला ॲप्लिकेशनचं सॉफ्टवेअरचं उदाहरण आहे. CDवरील डेटा वाचण्यासाठी काय वापरलं जातं? तर साहजिकच CD drive वापरले जाते. हार्ड ड्राईव्ह, पेन ड्राईव्ह किंवा फ्लॉपी ड्राईव्ह याचा काही प्रश्न येत नाही. CD drive ही कशासाठी वापरली जाते? CDवरील डेटा रीड करण्यासाठी, वाचण्यासाठी. अनेक वेळा ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं. लिनक्स हे एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे, OS म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमच आहे. कंपायलर याचा काहीही संबंध नाही. Word, Excel, PowerPoint, Tally, Photoshop हे सगळे आपले ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, डेटा एका संगणकामधून दुसऱ्या संगणकात टाईप किंवा ट्रान्सफर करण्यासाठी काय वापरलं जातं? तर पहा मित्रांनो, पेन ड्राईव्ह, फ्लॉपी डिस्क किंवा ऑप्टिकल डिस्क या सगळ्या गोष्टी आपण डेटा या कम्प्युटरमधून त्या कम्प्युटरमध्ये घेण्यासाठी वापरत असतो. डॅश डॅश प्रकारचा संगणक 0 आणि 1 स्वरूपात माहिती प्रक्रिया करतो. तर डिजिटल प्रकारचा कम्प्युटर जो आहे तो 0 आणि 1, ज्याला आपण बीट असं म्हणतो, तो जो बीटमध्ये ट्रान्सफर करतो 0 आणि 1 मध्ये. पहा, अनेक वेळा कन्फ्युजन असतं की अरे डेटा तर डिजिटल ट्रान्सफर होत असेल तर तो वेगळ्या पद्धतीने केला जातो, तर मुळीच नाही. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे सेकंडरी स्टोरेज डिव्हाइस आहे. Hard disk, memory card, pen drive हे सर्वच्या सर्व सेकंडरी स्टोरेज डिव्हाइस आहेत. बारकाईने लक्ष द्या मित्रांनो. एक्सटेंडेड सिलेक्शन मोड डिसेबल करण्यासाठी काय वापरलं जातं?
इस्केप. इस्केपने काय होतं, आपण एक्झिट करू. कोणतंही ऑप्शन असू द्या, कोणतंही सॉफ्टवेअर असू द्या किंवा कोणतंही सिलेक्शन मोड असू द्या, बाहेर पडण्यासाठी आपण इस्केप दाबलं तर ॲटोमॅटिकली ती डिसेबल होणारच आहे. दोन्ही प्रश्न काळजीपूर्वक पहा. सेकंडरी स्टोरेज डिव्हाइस काय आहेत आणि बाहेर पडण्यासाठी आपण काय वापरू किंवा डिसेबल करण्यासाठी काय वापरू, व्यवस्थित पहा मित्रांनो. हेच प्रश्न कदाचित तुम्हाला फिरवून देखील विचारले जाऊ शकतात. हार्ड डिस्क ही काय आहे? इथं कन्फ्यूज होण्याचं कारणच नाही. हार्ड डिस्क ही सेकंडरी स्टोरेज डिव्हाइस आहे. इस्केप कशासाठी वापरली जाते हेही समजून घ्या. यानंतर पहा पुढचा प्रश्न मित्रांनो. डॅश डॅश आयटम मुख्य मजकुराच्या मागे फिक्कट दिसतो. आपला जो काही मेन कंटेंट आहे, मेन टेक्स्ट आहे, त्याच्या बॅकग्राऊंडला फिक्कट स्वरूपाचा असतो, त्याला वॉटरमार्क म्हणतात. काय म्हणतात? Watermark. As a ghost text, तो एका भूतासारखा दिसतो, दिसतो पण दिसत नाही, ज्याला आपण फिक्कट म्हणतो. ॲज अ घोस्ट टेक्स्ट कोण असतो? तर वॉटरमार्क असतो. डॅश डॅश आयटम कागदाच्या शेवटी ठेवले जातात, तर एंड नोट. पेजच्या शेवटी काय असेल? डॉक्युमेंटच्या शेवटी आहे ते एंड नोट. लक्षात ठेवा, एकदम शेवटी ठेवलं जातं एंड नोट आहे. बॅकग्राऊंडला असतं ते वॉटरमार्क, शेवटी ठेवलं जातं ते एंड नोट. बारकाईनं लक्ष द्या मित्रांनो, अनेक वेळा कन्फ्युजन असतं, खूप सारं कन्फ्युजन असतं. मुळात हे प्रश्न कोणत्या सॉफ्टवेअरचे हे समजत नाही. डॅश डॅश हे रो आणि कॉलमचा समूह असतं. तर टेबल म्हणजे काय? कॉलम आणि रो यांचा जो काही कलेक्शन असेल, समूह असेल, संच असेल, सेट असेल, तो आपला टेबल. डॅश डॅश म्हणजे मजकूर आणि पृष्ठाचं मार्जिन यांतील अंतर. पहा, पेजच्या चारही बाजून आपण जी काही जागा सोडतो याला काय म्हणतो आपण? मार्जिन. आणि या दोघांच्या मधील जे अंतर आहे त्याला इंडेंट म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? इंडेंट. आता आपण लेटर टाईप करत असताना इंडेंट वापरतोच. 3.5ला सेट करा इंडेंट किंवा एक इंडेंट पुढे घ्या. इंडेंट म्हणजे काय? मार्जिन आणि टेक्स्ट यामधील अंतर. त्यानंतर प्रॉपर लक्ष द्या मित्रांनो, अनेक वेळा कन्फ्युजन होतं. मुळात वरतीचा जो प्रश्न आहे पहिला, हा कन्फ्यूज करणारा आहे, कोणत्या सॉफ्टवेअरचा आहे. एक्सेलमधील प्रत्येक ओळीला एक क्रमांक दिला जातो, बरोबर आहे. प्रत्येक रोला एक सेपरेट नंबर आहे. पहिली नंबरची ओळ, 2 नंबरची ओळ, 3 नंबरची ओळ. ओळ म्हणजे काय? रो, जे आडव्या स्वरूपात दिलेली आहे. शीटचा समूह म्हणजे वर्कबुक.
पहा मित्रांनो, एक वर्कशीट आहे ज्याच्यावरती आपण ॲक्च्युअलमध्ये काम करतो. अशा खूपच साऱ्या वर्कशीट आहेत. किती वर्कशीट आहेत? 255. आणि या सगळ्या वर्कशीटचा शीटचा समूह म्हणजे एक बुक आहे, ज्याला आपण वर्कबुक म्हणतो. अनेक वेळा असाही प्रश्न विचारला जाईल, एका वर्कबुकमध्ये किती वर्कशीट असतील? घाबरायचं कारण नाही, 255 वर्कशीट असतील. काही वेळा असाही प्रश्न विचारला जाईल, एका एक्सेल शीटमध्ये किती ओळी, किती रो आहेत? तर 10,48,576. हेही लक्षात ठेवा. मुळात प्रॉपर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, एक्सेल मध्ये तयार असलेला फॉर्म्युला, ज्याला आपण फंक्शन म्हणतो. काय म्हणतो? फंक्शन. जसं की सम हे एक फंक्शन आहे, ॲव्हरेज हे एक फंक्शन आहे, मिनिमम करणं, मॅक्सिमम करणं, व्ही लुकअप काढणं, स्विच फंक्शन वापरणं, हे सगळे फंक्शन आहेत. एक्स लुकअप लावणं, खूप सारे आहेत. PMT, PPMT, IPMT, भयंकर फंक्शन आहेत एक्सेलमध्ये, जे रेडीमेड फॉर्म्युला म्हणून आपण वापरू शकतो. कॅल्क्युलेशनसाठी दिलेली इन्स्ट्रक्शन म्हणजे फॉर्म्युला. कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण जे काही त्याला लिहून देऊ, इन्स्ट्रक्शन देऊ, ते आपले फॉर्म्युला आहेत. कारण एक्सेल मुळातच कॅल्क्युलेशन करतो, पण तो फॉर्म्युलाच्या माध्यमातून करतो. Excel gives three important facilities. First, calculation by using formulas. Without formula तो कॅल्क्युलेशन करू शकत नाही. त्याच्यानंतर असाही काही वेळेला प्रश्न विचारला जाईल, फॉर्म्युला कसा सुरू होतो? Formula always begin to is equal to. Without is equal to formula कधीही सुरू होत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. अनेक वेळा कन्फ्युजन असू शकतं, असू शकतं नाही, असतं. अनेक विद्यार्थी येतात, सर आता कसं, हा प्रश्न तर आम्ही बरोबर सोडवला. अरे दाद्या, मुळात तो प्रश्न समजून घ्या. हेल्पसाठी वापरली जाणारी की कोणती? साहजिक आहे, एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला एखादा प्रश्न समजत नसेल अथवा ते फंक्शन कसं वापरायचं माहीत नसेल, तर त्या सॉफ्टवेअरमध्ये ऑफिस 365मध्ये सेपरेट ऑप्शन दिलेला आहे आपल्याला हेल्पसाठी. शॅडो कमांड वापरून मजकुराला काय दिली जाते? अरे शॅडो वापरून आपण शॅडोच देणार ना. शॅडो वापरून थोडीच आपण फॉन्ट कलर चेंज करणार आहोत, बरोबर आहे की नाही? हा, तर आपण शॅडो वापरून शॅडोच देऊ. मी पुन्हा वारंवार सांगतोय, प्रश्न जर समजून घेतला ना आपण तर उत्तर लगेच मिळू शकतं. आता पहा, प्रश्नातच दोन्ही प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. हेल्पसाठी वापरली जाणारी की आपण हेल्पसाठी हेल्पला जाणार ना, फाइंड सर्च मूवला थोडीच जाणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटचा आहे. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट वापरले जाते काय करण्यासाठी?
साधं लॉजिक आहे. पॉवर पॉईंट आपण प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी वापरतो, ना की आपण वेब पेज, प्रोसेसिंग किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याचा मेन उद्देश आहे प्रेझेंटेशन बनवणं. मग त्याच्यासाठी आपण व्हिडिओ देखील आपण क्रिएट करू शकू, मात्र ती खूप पुढची प्रोसेस झाली. मेन पर्पज त्याचा आहे की प्रेझेंटेशन तयार करणं. रुलर लाईन दाखवण्यासाठी आपण काय वापरू? साहजिक आहे, दाखवण्यासाठी म्हटलं तर आपण व्ह्यूलाच जाणार ना. दाखवणं म्हणजे व्ह्यू, पाहणं. साहजिक आपण व्ह्यू या टॅबला जाऊ. दोन्ही प्रश्न समजून घ्या. वारंवार सांगतोय, प्रश्न समजून घेतला तर उत्तर तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, कारण परीक्षेला ॲव्हरेज आपल्याला एका प्रश्नाला 1 मिनिटच मिळणार आहे ॲव्हरेज, कारण 25 प्रश्न आहेत, 25 मिनिटांचा वेळ आहे आणि 25 मार्कांसाठीच हे प्रश्न आहेत. सभेमध्ये स्पीकरने वापरण्यासाठी मुद्रित नोट्स म्हणजे काय, तर एखादा आपल्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये जो मुख्य वक्ता आहे, जो स्पीकर आहे, त्याला बोलायचं आहे, मात्र त्याला जे काही बोलायचं आहे हे त्यांनी एका पेजवरती, एका नोट्सवरती लिहून आणले थोडंसं संदर्भासाठी, त्याला स्पीकर्स नोट्स असं म्हटलं जातं. संगणकाच्या साहाय्याने संदेश पाठवण्याची व मिळवण्याची पद्धत म्हणजे ईमेल, इलेक्ट्रॉनिक मेल. कम्प्युटरच्या माध्यमातून आपण मेसेज पाठवतो किंवा मिळवतो, ज्याला काय म्हटलं जातं? ईमेल. जीमेल, एममेल, गुगल हे नाही, ईमेल हेच उत्तर आहे, इलेक्ट्रॉनिक मेल. जीमेल म्हणजे काय? गुगलचा मेल. तर इकडं जाण्याची गरज नाही. इंटरनेटवरून संगणकात फाईल सेव्ह करण्याची प्रक्रिया म्हणजे डाउनलोडिंग. एखादा व्हिडिओ, एखादा फोटो मला जर आवडला तर तो मी कसा घेणार? कम्प्युटरमध्ये डाउनलोड करून, डाउनलोडिंग. HTMLचा लॉंग फॉर्म काय आहे? Hypertext markup language. काही वेळेला मित्रांनो तुम्हाला याचा शॉर्ट फॉर्म देखील विचारला जातो. HTMLचा शॉर्ट फॉर्म सांगा, HTML. तर पहा मित्रांनो, आपण 2 नंबरचा व्हिडिओ हा पाहिलेला आहे. जर का तुम्ही याच्याही पूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. शेवटचा प्रश्न आहे, WWWचे पूर्ण रूप काय आहे? World wide web. तर पहा मित्रांनो, आत्ता आपण MCQ बद्दल थोडीफार चर्चा केली. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा.
शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि याच्या अगोदर देखील आपण MCQ संदर्भात काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्या देखील पाहून घ्या. आणि यानंतर आपण खूपच साऱ्या MCQच्या व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कारण आपण यासाठी स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. जर का तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑन. आणि जर का तुमच्या काही अडीअडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येऊया आणि भेटूया आपण लवकरच पुढील MCQ व्हिडिओमध्ये. धन्यवाद.